हाय, हॅलो, नमस्कार. मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता ना सकाळी मी काय केले, सगळी कामं आवरलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. आता मी ना माझं घरातलं जेवढं काही काम असतं ना तर ते सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आता मला जायचं आहे बाहेर. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर Movie पाहायला. तर एक फ्रेंड आहे माझी, तर तिच्यासोबत मी चाललेली आहे आणि संडे आहे म्हणून मग म्हटलं की मूवीला जाऊन यावं, कारण की तिचा बड्डेसुद्धा होता. आता Movie पाहायला चाललो आहे, तर आता बघूयात कोणती Movie वगैरे पाहायची आहे ते. आणि जीविका आहे मम्मीकडे, तर मग आता मी तिला जाता जाताच घेणार आहोत. तर ती तिकडेच आहे आणि मग तिला आता मी ना जाता जाता घेणार आहे. आता 9 वाजलेले आहेत, आता निघायचे. तर आता सगळं आधी ना खिडक्या वगैरे बंद करते. आणि बऱ्याच दिवसानंतर ना मी चाललेली आहे बाहेर. बरेच दिवस Movie पाहिलेलाच नाही आहे मी, मला असं वाटतंय बऱ्याच दिवसानंतर ना मी Movie पाहायला चाललेली आहे. आणि आता जीविकाचे पप्पा येत आहेत, तर मग तोपर्यंत मी आवरून आता रेडी वगैरे झालेली आहे. आता ते आले की मग निघायचं. तर आता आवरलेलं आहे सगळं. तर आता जीविकाच्या आजोबांसाठी स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला आहे. आता मग ते आले की ते जेवून वगैरे घेतील. ते गेले आहेत दूध घालायला. आणि आता म्हटलं बरेच दिवस झालं Movie जो आहे ना तर तो पाहिलेलाच नव्हता मी. 5-6 महिने झाले असतील आम्ही Movie पाहायला गेलेलो होतो आणि त्यानंतर मग गेलोच नाही. तर मग म्हटलं घरात बसूनसुद्धा थोडंसं बोर होतंय, मग म्हटलं चला संडे आहे आणि मग जीविकासुद्धा थोडंसं मॉलमध्ये वगैरे फिरून येईल आणि मूवीसुद्धा पाहून होईल. तर आता बघूयात. सध्या तर म्हणजे पुष्पा 2चीच क्रेज आहे, पण मला असं काही एवढं असं खास वाटत नाही मूवीमध्ये. आता प्रत्येकाचे ओपिनियन जे आहे ते वेगवेगळे असतात, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की म्हणजे काय जर चांगलं काही असेल तर Movie पाहावं असं मला वाटतं. आणि आता बघूयात मग अजून कोणते Movie आहे ते पाहूयात आणि मग तसं मग आता तुम्हाला कळेलच आम्ही कोणता Movie पाहायला गेलेलो आहेत. आणि त्यानिमित्ताने मग थोडंसं फिरूनसुद्धा होईल आणि रोज घरात म्हटलं की थोडंसं बोरसुद्धा होतं, तर थोडंसं चेंज होईल. आणि आम्ही दोघीच आहोत, तिची मुलं आहेत आणि जीविका. आम्ही म्हणजे 2 5 जण आहोत आम्ही. तर आता सॉरी, आता नाश्ता वगैरे केलेला आहे. आता बघूयात मुलांना जर काय खायचं वगैरे असेल तर मग तिथे मॉलमध्ये गेल्यावरती मूवी वगैरे पाहिल्यावरती मग काय खायचं वगैरे असेल तर मग तिथे थोडंसं खाता येईल. तसं तर स्वयंपाक मी केलेलाच आहे, पण आता बघूयात. आता नाश्ता वगैरे तर आवरलेला आहे आणि मग आता जीविकाच्या पप्पांची वाट बघते. तर तोपर्यंत एक व्हिडिओ आहे, तर मग तो मी पोस्ट करून घेते. म्हणजे दुपारी मग लेट होईल, तर सकाळी सकाळी जर व्हिडिओ अपलोड वगैरे करून ठेवला तर मग बरं पडतं. म्हणून मग आता काय करते, व्हिडिओ आधी अपलोड करते. एडिटिंग करून ठेवलेली आहे मी कालच, तर आता फक्त अपलोड करायचा राहिलेला आहे. तर आता तेवढा अपलोड करून घेते ते येईपर्यंत. मग ते आले की आम्ही निघणार आहोत. तर आज मी हा टॉप वेअर केलेला आहे. तर असा हा टॉप आहे आणि खूप छान आहे. ऑफलाईन घेतलेला होता मी हा आणि कॉलरची याला नेक आहे आणि छान आहे. पहिल्यांदाच घातला आहे मी. अशी फ्लॉवरची बघायला डिझाईन आहे, मोठे मोठे फ्लॉवर्स आहेत, म्हणजे असं छान वाटतंय. पण काही छोटे वगैरे आहेत आणि काही मोठे आहेत. तर हा अशा पद्धतीचा आहे आणि थोडासा कट आहे मधून याला आणि 3/4 पण नाही आहेत ह्या स्लीव्ज. जसं की आपण आपले ब्लाऊज वगैरे स्टिच करतो ना, तर त्या साईजचे आहेत आणि 3/4 नाही आहेत, 3/4 पण नाही म्हणता येणार याला. खूप कमी याचे आहेत स्लीव्ज, तुम्ही बघू शकता. ब्लाऊज वगैरे आपण जेव्हा वेअर करतो ना असे साड्यांवरती, तर त्या पॅटर्नमध्ये आहे आणि छान आहे. नेकची मला शक्यतो म्हणजे नेकवाले आवडत नाहीत, पण काय माहिती ह्या ड्रेसला पाहिल्यानंतर मला वाटलं की म्हणजे घालावं वगैरे, तर मग मी घेतलेला आहे. आणि आता मी मस्तपैकी अशी रेडी झालेली आहे. तर आता बघूयात जीविकाचे पप्पा कधी येतात ते, तर ते आले की मग आम्ही निघणार आहे. तर आता आधी मॉलमध्ये गेल्यावरती तिथं तुम्हाला मी दाखवेलच आम्ही कोणत्या मॉलमध्ये गेलेलो आहोत. तर चला आता आपला व्लॉग कंटिन्यू करूयात. तर आता मी घरून निघालेले होते आणि माझ्या फ्रेंडला आता जाता जाता पिकअप करायचं होतं आणि त्यानंतरनं मग जीविकालासुद्धा मी जाता जाताच पिकअप करणार होते. तर मम्मीला मी कॉल करून तसं सांगितलेलं होतं की आम्ही निघाल्यावरती मी तुला कॉल करते आणि त्यानंतरनं 5-10 मिनिटांनी तू रोडला येऊन थांब, जेणेकरून मग आम्ही तसं जीविकाला जे आहे ना तर ते घेऊन जाणार होतो. तर आता मम्मीच्या घरी जायचं म्हटलं की मग परत तिथे 10 ते 15 मिनटं जातील, म्हणून मग मी मम्मीला म्हटलं की तू तिला डायरेक्ट रोडलाच घेऊन ये, जेणेकरून मग मी तिला तसंच घेऊन जाते. तर आता मूवीला जायचं ठरलेलं होतं, पण कोणता मूवी पाहायचा हे फिक्स होत नव्हतं आणि मग बराच वेळ डिस्कशन केल्यानंतर मग आमचं ठरलं की संभाजी म्हणून मूवी आलेला आहे तर तो पाहायचा. तर मी कधीच म्हणजे असा मूवी पाहिलेला नव्हता, तर मग म्हटलं चला, कारण की इतर मूवी तर आपण डेली पाहतोच, पण म्हटलं असा मूवी पाहिलेला नाही आहे, तर म्हटलं चला जाऊयात. तर त्यानंतर ना मग आम्ही मॉलमध्ये आलो. इथे बघा आता मुलं मॉलमध्ये एकदा गेली ना की भरपूर खुश असतात. तर आता इथे आल्यानंतर आमचा स्क्रीन नंबर होता 7. त्यानंतर ना मग आम्ही इकडे तिकडे थोडंसं फिरलो आणि मग नंतर ना स्क्रीन 7 जो आहे तर तिथे आम्ही गेलो.
जे मॉल होता ना तो खूप सुंदर होता. आणि आता आम्ही शोधत होतो की आमचा स्क्रीन 7 कुठे आहे. त्यानंतर मग थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले आणि मुलांसाठी मग पॉपकॉर्नसुद्धा घेतले तिथं. कसं मुलं आता मॉलमध्ये जायचं म्हटलं की खूप एक्सायटेड असतात. त्यानंतर ना मग आम्ही आतमध्ये गेलो तर अजून मूवी काही चालू झालेला नव्हता. आणि इथे बघा जीविकाचं चाललेलं होतं पॉपकॉर्न खायचं. तिला फार आवडतं असं मूवी पाहताना पॉपकॉर्न खायला. आणि मग एक 5 ते 10 मिनटं आम्ही वेट केलं. त्यानंतर मूवी पाहिला आणि मग बाहेर आलो. तर इथे आल्यानंतर ना मग आमचा जेवणाचा सुद्धा प्लॅन ठरलेला होता, पण मुलांना थोडंसं फिरायचं होतं म्हणून मग काय केलं, थोडंसं मॉलमध्ये ना अर्धा तास इकडे तिकडे असं घालवलं आम्ही आणि फोटोशूट केलं थोडंसं. त्यानंतर ना बॅक साईडने मग आम्ही बाहेर आलो. तर इथे आम्ही हॉटेलमध्ये आलेलो होतो जेवण करण्यासाठी आणि तिथे असा स्वामींचा फोटो होता म्हणून मग मी म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. त्यानंतर ना मग आम्ही जेवणाला ऑर्डर केली, जेवलो, कारण की भरपूर अशी भूक लागलेली होती. आणि मग 4-4:30 वाजता आम्ही रिटर्न घरी आलो. तर घरी आल्यानंतर ना मग काय केलं, दुपारची जी काही भांडी वगैरे होती ना मग ती सगळी मी घासून घेतली. आणि आता मग धारा काढायचा टायमिंग असतो गायांचा, म्हणून मग काय केलं, सगळं बादल्या वगैरे बाहेर नेऊन ठेवलं, जेणेकरून मग लवकर धारा वगैरे काढायच्या असतील तर मग काढून घेतील. आणि मग चहा वगैरे ठेवला, सगळ्यांना चहा वगैरे दिला, फ्रेश झाले. आणि त्यानंतर ना मग ही भांडी जी आहेत ना तर ती क्लीन करायला घेतली. तर भांडी थोडीशीच होती, फारशी काही नव्हती. आणि म्हणून मग म्हटलं लगेच हातासरशी क्लीन करून घ्यावं. आणि मूवी खूप छान होता, मला प्रचंड आवडला. आणि पहिल्यांदाच कोणता तरी मूवी जो आहे ना तर तो मला आवडलेला होता. कारण की इतर जे मूवी असतात ना असे बॉलिवूडचे, तर ते आपण तर नेहमीच पाहतो, पण त्याच्यामध्ये असं शिकण्यासारखं काहीच नसतं. फक्त आपलं टाइमपास म्हणून आपण ते मूवी आहेत ना तर ते पाहत असतो. पण हा जो मूवी होता ना तर तो मला फार आवडलेला होता. आणि विशेष म्हणजे जीविकालासुद्धा मूवी पाहिल्यानंतर तिलासुद्धा बरेचसे प्रश्न पडलेले होते. तर तीसुद्धा मला घरी आल्यानंतर विचारत होती की ते जसं सेतू वगैरे बांधतात, रामांनी जसं सेतू बांधलेला होता, तर त्या प्रकारचाच एक सेतू जो म्हणतो ना आपण, तर तो संभाजी महाराजांनीसुद्धा मूवीमध्ये दाखवलेलं होतं की त्यांनीसुद्धा बांधलेला आहे. तर असे बरेचसे प्रश्न तिला पडलेले होते आणि ती घरी आल्यानंतर विचारत होती मला की हे असं काय किंवा त्यांनी असं कसं केलं किंवा किती मेहनत लागली असेल त्यांना त्यावेळेस. तर बरेचसे प्रश्न होते तिला. आणि मला पण फार छान वाटलं की तिला मूवी आवडला आणि तिने तो अगदी मनापासून पाहिला. कारण की इतर मूवी ज्या आहेत ना तर ते दाखवण्यापेक्षा ना आपण आपल्या मुलांना अशी मूवी दाखवले पाहिजे की आपल्या माणसांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे किंवा त्यावेळेस त्यांना किती त्रास सहन करावा लागला. आणि जर काही शिकण्यासारखं असेल ना तरच मूवी दाखवावा मुलांना असं मला वाटतं. कारण की उगाचच काहीतरी मूवी फक्त त्याचे गाणी वगैरे ऐकून किंवा त्यातले हिरो हिरोईन पाहून मुलांना मूवी कधीच दाखवू नये.
जर खरंच त्यातून त्यांना काही शिकण्यासारखं असेल ना बघा, तर असेच मूवी मुलांना दाखवावेत, जेणेकरून त्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल. उगाचच कसले तरी मूवी मुलांसोबत बघायचे आणि त्याचा मग त्यांच्यावरच साईड इफेक्ट होतो. म्हणून मग जे काही चांगलं असेल ना, तर तेच मुलांना दाखवावं. आणि तिनेसुद्धा मूवी अगदी मनापासून पाहिलेला होता आणि मी सुद्धा मनापासून मूवी पाहिला. म्हणजे असं वाटत होतं की मूवी जो आहे ना, तर तो संपूच नाही, असंच पुढे कंटिन्यू राहावं आणि आपण ते पाहावं. आणि असं म्हणजे मोबाईल घेऊनसुद्धा शूट करावं असं वाटतच नव्हतं अजिबात. असं वाटत होतं की एकसारखाच मूवी पाहावा. आणि खूप छान मूवी होता. मला पहिल्यांदाच कोणता तरी चित्रपट असा आवडलेला होता आणि जो की मला खरंच मनापासून छान वाटलं मूवी पाहून. जेव्हा मी बाहेर आले ना, तर खरंच मला खूप छान वाटलं. जे काही त्यांनी दाखवलेलं होतं ना मूवीमध्ये, तर ते असं वाटत होतं की आपण समोरच पाहतोय किंवा जे थिएटर होतं ना बघा, तर ते सुद्धा पूर्ण पिनड्रॉप सायलेन्समध्ये होतं. म्हणजे लोकं इतकी एकाग्रतेने मूवी पाहत होते ना, की असं वाटत होतं की ह्या आत्ता आपल्या डोळ्यासमोरच सुरू झालं की काय, असंच वाटत होतं. आणि छान वाटलं मूवी पाहून. असं वाटलं की आपले पैसे जे आहेत तर ते चांगल्या कामाला लागले असं वाटत होतं. कारण की जर खरंच असं जेव्हा चांगल्या गोष्टी पाहायला मिळतात ना बघा, तर तेव्हा खूप छान वाटतं. मग संध्याकाळचा टायमिंग होता, तर इथे मी घरामध्ये ना दररोज संध्याकाळी कापूर जे आहे ना, तर ते असं मशीनमध्ये ठेवत असते, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी आहे ना, तर ती बाहेर जाते. तर दिवाबत्ती वगैरे करून घेतली, त्यानंतर दुधाच्या पिशव्या वगैरे पॅकिंग केल्या आणि मग इथे स्वयंपाकाला सुरुवात केली. तर कुठेही गेलं तरी स्वयंपाक काही सुटत नाही, घरी आल्यावरती काम ते करावंच लागतं. तर इथे मी वरण भात कुकरला लावून घेतलेला होता आणि मग इथे वरणाला फोडणी देत होते. तर मला जायचं होतं शेजारी, त्यांच्या घरी पाहुणे येणार होते, मग तिथे स्वयंपाकाला माझ्या मदतीला जायचं होतं. पण जीविका आणि जीविकाच्या पप्पांना मग स्वयंपाक वगैरे बनवून ठेवायचा होता. आणि त्या जीविकाच्या आजोबा जाणार होते बाहेर लग्नाला, तर ते म्हटले मी तिकडूनच जेवून येणार आहे. तर मग त्यांचा स्वयंपाक नव्हता, म्हणून मग मी ह्या दोघांसाठीच लावलेला होता कुकर. तर मी जाणार होते तिकडे, म्हणून मग माझासुद्धा स्वयंपाक मी केलेला नव्हता. तर मग इथे जीविकासाठी फोडणीचं वरण करून घेतलं आणि मग भांडी वगैरे क्लीन करून मी लगेचच तिकडे जाणार होते. आणि 7 साडेसातचा हा टायमिंग झालेला होता. म्हटलं आधी घरातलं सगळं आवरावं आणि मग नंतरनंच जावं, जेणेकरून मग सगळं काम आवरून गेले की मग येताना मला टेन्शन राहणार नाही. आणि मग थोडीफार भांडी वगैरे असतील जेवलेली, तर मग ती क्लीन करता येतील. आणि आईसुद्धा जेवूनच येणार होत्या ट्रिपवरून, त्यांना 9-10 वाजणार होते, तर त्या म्हटल्या होत्या की मी सुद्धा जेवूनच येईल म्हणून. तर मग म्हणून पटकन असा स्वयंपाक जो आहे ना, तर तो आवरून घेतला आणि मग सगळं किचन ओट्यावरचं सामान आहे तसं व्यवस्थित असं ठेवून दिलं. तर आता पुढचं मला शूट करायचं होतं, पण ते काही मला जमलंच नाही आणि तुमच्याशी बोलायलासुद्धा मला नंतरनं जमलंच नाही. कारण की कसं तिकडं गेले, तिकडून येताना मला 10 10:30 झालेले होते. मग घरी आल्यानंतर भांडी वगैरे क्लीन केली, ओटा वगैरे पुसून घेतला.
थोडीशी जेवलेली भांडी होती तर तेवढी मी आवरून घेतली. आणि मग खूप दिवसभर दमल्यागत झालं होतं, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, म्हणून मग मी काही पुढं शूटच केलेलं नाही. म्हणून मग म्हटलं आता जेवढं शूट केलेलं आहे तर तेवढंच तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे बघा माझं वरणसुद्धा फोडणीला देऊन झालेलं होतं. आणि मग जीविकाला मी घेऊन गेले होते आणि मग तिचे पप्पा आल्यावरती मग ती घरी आलेली होती जेवायला. आणि इथे मग दुधाचं जे कॅन्ड वगैरे होतं तर मग ते सुद्धा मी धुवून वगैरे घेतलं. होता होईल तेवढी क्लिनिंग मी जातानाच करून घेत असते, जेणेकरून मग नंतर ना मला जास्त कामाचा लोड जो आहे ना तर तो पडणार नाही. जेवढं होईल तेवढं मी क्लिनिंग करून घेत असते. तर आता इथे बघा मी सगळी क्लिनिंग जी आहे ना भांड्यांची तर ती करून घेतली. आणि आता मग आल्यावरती जेवढं बाकीचं काय राहील तेवढं मी आवरणार होते. तर अशा पद्धतीने मी व्लॉगचा जो आहे ना तर तो इथेच एंड करते, कारण की पुढचं मी काही शूट केलेलंच नव्हतं आणि बोलायचं म्हटलं तर बोलायलासुद्धा मी काही व्हिडिओ वगैरे शूट करूनच नव्हता ठेवलेला. तर जेवढं आहे तर मग तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.